आज आपण मूग डाळीचा हलवा बनवणार आहोत. सामग्री: विलायची, बदाम, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप, 1 ग्लास दूध आणि मुगाची डाळ. 4 घंटे भिजवून घेणे अगोदर. त्यानंतर थोडीशी वाळून व्यवस्थित भाजून घेणे. कलर चेंज होईस्तर असं लालसर. त्यानंतर आपण कढाईमध्ये थोडंसं तूप घालणे. जे मिश्रण आपण काढलेले आहे मुगा डाळीचं, थोडंसं असं रव्यासारखं जाड जाड त्यामध्ये टाकणे. व्यवस्थित असं हलवून घेणे. व्यवस्थित हलवणे. त्यानंतर त्यामध्ये आपण 1 ग्लास दूध टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवणे, जे की अशी. त्यानंतर 1 वाटी पाणी घातले आहे. त्यानंतर आपण 1 वाटी साखर घातली आहे. व्यवस्थित हलवून घेणे. व्यवस्थित मिक्स अशी झाली पाहिजे. मोकळा असा शिरा तयार होत आहे. त्यानंतर विलायची पूड टाकली आहे. व्यवस्थित असे हलवून घेणे. आपला हलवा तयार होत आहे. छानपैकी वास येतोय. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आहे. छानपैकी मिक्स होतोय. आपला हलवा तयार आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हलवा टाकलेला आहे. छानपैकी डेकोरेशन असं केलं आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.